क्रीडा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय झेप घेणाऱ्या आंतरराष्ट्रीय खेळाडू प्रणव गावित यांचा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या हस्ते सत्कार. नंदुरबार येथील SA mission high school व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या हस्ते प्रणव गावित यांचा सत्कार करण्यात आला. चीन येथे 13 व 14 सप्टेंबर दरम्यान झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता प्रणव गावित यांची निवड झाली होती. तो नुकताच भारतात परतला असून या निमित्ताने शाळेत प्रणव गावित यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी, उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकरे, गटशिक्षणाधिकारी जयंत चौरे, क्रीडा अधिकारी ओंकार जाधव, संजय बेलोरकर, क्लबचे माजी अध्यक्ष इसरार सय्यद, सदस्य राजेश्वर चौधरी, श्रॉफ हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुषमा शाह, मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष मुकेश पाटील व कपूरचंद मराठे, SA mission English medium स्कूलचे प्रायमरीचे प्रिन्सिपल संदेश यंगड, SA mission English medium स्कूलचे प्रिन्सिपल पराग पोळ, SA mission प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सुषमा कालू, दैनिक लोकमतचे संपादक रमाकांत पाटील, लायन्स क्लबच्या अध्यक्षा बोरसे मॅडम आदी उपस्थित होते. यावेळी आदरणीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की खेळाडू घडवण्यासाठी जिल्ह्यामध्ये अजून काय हवे आहे? कमी साधनांमध्ये मेहनत करून पुढे जाणे खूप अवघड असते. खेळाडू पुढे जात असताना त्याच्या पाठीमागे खूप लोक मेहनत घेऊन सपोर्ट करत असतात. बाहेर स्पर्धेला जाताना खेळाडूला काय लागते याकरिता खेळाडूंची एक टीम तयार करण्यात येईल व त्या टीमचा लीडर प्रणवलाच बनवला जाईल आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी खेळाडूंसाठी क्रीडा संकुल उभारण्यात येतील. यावेळी जिल्हाधिकारी मॅडम यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय रग्बी खेळाडू प्रणव गावित व त्यांचे प्रशिक्षक खुशाल शर्मा यांच्या पुष्पगुच्छ व शाल देऊन सन्मानित केले.
एक कॉम्पिटिशनमध्ये क्लिअर करणं किंवा पुढे त्या कॉम्पिटिशनमध्ये जाणं ही गोष्ट कोणी पण एकटं करू शकत नाही. So I think starting from म्हणजे त्यांचे घरात जे त्यांना अपब्रिंगिंग मिळाली, त्यांचे आईबाबा, त्यांचे घरामध्ये जे बाकी लोक आहेत, त्यांची शाळामध्ये त्यांना जे एन्व्हायरमेंट आणि इकोसिस्टम मिळाला, त्यांचे क्रीडा शिक्षक ज्यांनी, अँड I feel like म्हणजे परफेक्ट रिसोर्सेस नसतात, राईट? लाईक आपले डिस्ट्रिक्टमध्ये बघितला किंवा कुठली पण डिस्ट्रिक्टमध्ये बघितला, कदाचित स्पोर्ट्स पर्सनसाठी मी आता तेच याच्यासोबत बोलत होती की अजून काय हवं आहे आपल्याला डिस्ट्रिक्टमध्ये अजून खेळाडू जर घडवून आणायचं की इम्परफेक्ट रिसोर्सेस असताना आणि कमी रिसोर्सेसमध्ये मेहनत करून पुढे जाणं ही खूप अवघड गोष्ट असते. आणि मॅडम आता म्हणत होते की त्यांची ती जिद्द आणि हे आहे की मला मेहनत करून पुढे जायचं आहे आणि या रिसोर्सेसमध्ये मला जे जमते त्याची तयारी मी पुढे जाऊन करणार.
सो त्यांची शाळेच्या, त्यांचे घरातले लोकांना पण मला असं वाटते की आपण प्राईज एक माणूसला देतो, पण त्यांचे मागे भरपूर लोक असतात जे त्यांच्यासाठी काम करतात आणि त्यांची काळजी घेतात. तर त्यांचा पण एक खूप मला आनंद आणि अभिमान होत आहे की इतकं चांगलं अपब्रिंगिंग आणि इतकं चांगलं सपोर्ट सिस्टम त्यांच्याकडे इन प्लेस आहे आणि ते आता परत आले की त्यांची शाळेने त्यांच्यासाठी प्रोग्राम ठेवला आहे, ती पण खूप चांगली गोष्ट आहे. आणि ॲज ब्रँड अँबॅसेडर जसं मॅडम म्हणत आहे, कदाचित मला असं वाटतं की माझ्यासाठी पण आता डिस्ट्रिक्टमध्ये जे डिस्ट्रिक्टचं स्पोर्ट्स प्लॅन तयार करायचं आहे, त्यासाठी आम्ही आता एक खेळाडूंची टीम तयार करत आहोत की डिस्ट्रिक्टमधलेच ज्या लोकांनी पुढे गेले तेच आम्हाला आमची पॉलिसी सांगतील. I mean, मला स्पोर्ट्सबद्दल किंवा माझे इवन जे स्पोर्ट्सचे ऑफिसर्स आहेत त्यांना स्पोर्ट्सबद्दल कदाचित थिओरेटिकल, टेक्निकल माहिती आहे, पण प्रॅक्टिकली बाहेर जेव्हा कॉम्पिटिशन्स होतात तिथे काय लागते आणि त्याची तयारीसाठी मागे आपल्याला कोणती गोष्टी केली पाहिजे, कोणती गोष्टीवर पैसे टाकले पाहिजे, ही अशी गोष्टी आहे जे फक्त हे लोक आम्हाला सांगू शकतात. तर I would request Pranav की त्या टीमचं लिडरशिप पण प्रणवला घेतला पाहिजे आणि त्यामध्ये पण त्याचा समावेश केला पाहिजे आपल्याला. यापुढे जाऊन स्पोर्ट्स एक अशी गोष्टी आहे जे मला असं वाटते की मला पण आता हळूहळू थोडा कळायला लागले की किती इम्पॉर्टंट आहे, स्पेशली नंदुरबार डिस्ट्रिक्टसाठी. सो आता एक गोष्टी जी आम्ही विचार केली आहे की डिस्ट्रिक्टचं स्पोर्ट्स स्टेडियम खूप चांगलं व्हायला पाहिजे, बट डिसेंट्रलाइज स्तरावर, जसं की गावांमध्ये पण थोडे प्लेग्राऊंड्स आपल्याला तयार केले पाहिजे. सो we R actually आता या वर्षात आमचा प्लॅन आहे की पुढच्या वर्षापर्यंत जवळपास 150 प्लेग्राऊंड आपण डिस्ट्रिक्टमध्ये कसे तयार करू शकतो. मिशन हायस्कूलमध्ये क्रीडा शिक्षक असणार किंवा आपली आश्रमशाळेमध्ये भरपूर क्रीडा शिक्षक असतात. तर हा असं काम नाही आहे की चार क्रीडा शिक्षक आणि एक जिल्हाधिकारी मिळून करू शकतात. यासाठी एक खूप चांगली टीम लागते, खूप रेग्युलर फीडबॅक लागते की आपण जे डिस्ट्रिक्टमध्ये करत आहोत तो बरोबर आहे की नाही, त्याचा काही फायदा होतोय की नाही. जर नाही होते तर आपल्याला काहीतरी मागे जाऊन, मागे येऊन चेंज केला पाहिजे. सो ती टीम क्रिएट करण्याचं जे काम आहे ते त्यामध्ये आपले स्कूल, आपले शिक्षक आणि प्रणवसारखे जे खेळाडू आहेत त्यांचं खूप मोठं योगदान आहे. अँड शेवटी I think मला ॲज जिल्हाधिकारी, म्हणजे वयात मी खूप मोठी नाही आहे, पण खूप अभिमान होते मला प्रणवला बघून आणि प्रणवसारखे मुलांना बघून, कारण या युगमध्ये जेव्हा आपण फोनबद्दल बोलतो किंवा इतकं बोलतो की आपलं अटेन्शन स्पॅन कमी झालं आहे, I think sports is such a revolution ना. म्हणजे स्पोर्ट्स खेळताना तुम्ही मोबाईल नाही बघू शकत, म्हणजे सोशल मीडिया स्क्रोल नाही करू शकत आणि ती एक लिटरली बॉडी जी आपली आहे, बॉडीला यंत्रणा म्हणून वापरणं आणि तो बायो फीडबॅक जे आहे ते आपली बॉडीमध्ये एन्डॉर्फिन रिलीज करणं आणि sports is always something that चांगला वाटते, right? Like your body gives you that energy की आपल्याला बाकी काही जी गोष्टी करायचं आहे. सो स्पोर्ट्स is not just म्हणजे कॉम्पिटिशन किंवा एक अशी गोष्ट की अच्छा ठीक आहे, काहीतरी एक खेळात हे पुढे गेला, कॉम्पिटिशन केला आणि जिंकला. मोर देन that, आपले बॉडीला ॲज अ माध्यम यूज करणं. आणि I am sure की प्रणव जेव्हा खेळतो तेव्हा it is also gives him purpose. जसं की मी जिल्हाधिकारी आहे किंवा मॅडम टीचर आहे, तर आपण टीचिंग करतो किंवा ॲडमिनिस्ट्रेशन करतो, तसंच ॲज अ स्पोर्ट्स पर्सन हा फक्त कॉम्पिटिशन नाही आहे, जीवनाचा आपला जे एक पर्पज असतो तो पण बनून जातो. आणि मला असं वाटते की तो प्रणवसारख्या मुलांसाठी आपल्याला थोडं एक्सपॅन्ड केला पाहिजे की तो स्वतःसाठी जे त्यांनी पर्पज हे केलं आहे, तसंच आपले मुले जे आपलेमध्ये जे मुले आहेत ज्यांना सारखाच वाटतोय की स्पोर्ट्ससाठी ती फिलिंग आहे, ती फिलिंग आपल्याला कसं ते पौधेला पाणी देऊन कसं मोठा केला पाहिजे, ती गोष्टी माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे की त्याचा तो माध्यम बनू शकतो. तर खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन तुमचं and thank you to the school, तुम्ही इव्हेंट ठेवला आणि त्यांचा सत्कार ठेवला.